बरोबर नमस्कार, नमस्कार। बैलगाडा शहर संघटनेचं शिवसेना पक्षाचं पहिलं अधिवेशन आपण भरवतोय श्रीनाथ केसरी या नावाने पण इतिहासामध्ये दोन अडीच वर्षापाटी मग आपण जे फारचं मैदान घेतलं त्यानंतर मला वाटत नाही की एवढं मोठं मोठ्या प्रमाणात कुठं मैदान झालेलं असावं त्यानंतर खरखर आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब व नामदार उदयजी सामंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यापेक्षाही मोठं भव्य दिव्य असं आपण श्रीनाथ केसरीचं मैदान आयोजित केलेलं आहे जे पोस्टर आपले बाहेर पडलेले आहेत तुम्ही बघितलेले आहे सगळे अपडेट बघितलेले आहेत बक्षीस कशा पद्धतीनं असणार कशा पद्धतीनं मैदान होणार आहे ह्या सगळ्या तुम्ही बक्षीचं स्वरूप सा सगळं बघितलेलं असेल सगळं पण त्यात नऊ तारीख जाहीर केलेल्या फक्त ठिकाण ह्या दोन चार दिवसामध्ये ठिकाण जाहीर होईल जास्त करून तासगाव तालुक्यामध्ये तासगाव शहराच्या लगत एखाद्या चांगला चांगलं मैदान बघून तिथं आपण मैदान आयोजित करण्याचा प्रयत्न करतो आहे कारण आपल्या ह्या तीन फेरेच्या मैदानाबरोबर दुसरं जे मैदान आहे जो आपला उत्तर भाग आहे सांगली जिल्हा असेल किंवा कोल्हापूर जिल्हा आहे कर्नाटक असेल ह्या भागामध्ये ज्या पद्धतीने आपल्या तीन फेऱ्याचं आपल्या इकडं जास्त प्रेक्षकांमध्ये आवड आहे तशी त्या भागातील लोक प्रेक्षकांमध्ये जनरल मैदानाची जास्त जा प्रमाणात आवड आहे अशी दोन्ही मैदाने एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न आपण करतो आहे आणि म्हणून आपण तासगाव हे ठिकाणी निवडले की आपल्या लोकांना पण आणि तिकडच्या लोकांना पण हे सेंटर व्हावं प्रेक्षकांची पण जास्त अडचण होणे आणि शेतकऱ्यांची पण जास्त अडचण होणे पण आपण ते जास्तीत जास्त प्रयत्न करतो की ते मैदान इथले एखादं मिळावं आपल्याला आपलं तीन फेऱ्याचं आणि जनरलचं मैदान असं तशी दोन्ही मैदानं एकाच दिवशी एकाच मैदानावर होणार आहेत त्याचबरोबर श्वान स्पर्धा ह्या पण ग्रामीण भागातलाच खेळ आहे शेतकऱ्यांच्याच घरामध्ये श्वान जास्तीत जास्त रेशी पाळले जातात आणि स्पर्धेत उतरवले जातात म्हणून आपण श्वानच्या स्पर्धा तीन फेऱ्याचं मैदान आणि जनरल मैदान अशी हे एक तिन्ही स्पर्धा एका ग्राउंडवर आपण एका दिवशी करणार आहोत रणार्थ श्रीनाथ केशरी हे मैदान घेण्यामागचं उद्दिष्ट काय असेल माझं पहिल्यापासून उद्देश एकच आहे मी पहिल्या मैदानाला जर बघितलं असेल माझं तर उद्देश एकच गोवन संवर्धन म्हणून जे आपण टॅगलाईन करून प्रत्येक आपल्या हँडवेल बाहेर काढतोय मला वाटत नाही की आज हे माझं चौदं मै चौथं मैदान आहे दोन वर्षामध्ये चार मैदानं भरवणाऱ्या ह्याच्यापूर्वी कुणी भरवले असतील असं मला वाटत नाही कारण सहा ॲव्हरेज प्रमाण जर बघितलं तर प्रत्येक सहा महिन्याला एक मैदान मी बरवलेलं आहे जे आपलं दोन थारचं मैदान झालं डबल थार जिथे द्यायला लागली आपल्याला ते एक मैदान एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये झालं त्यानंतर जनरलचं ट्रॅक्टरचं मैदान जवळजवळ दहा लाख रुपये किंमत होती त्या ट्रॅक्टरचं त्याही ते एक मैदान झालं त्यानंतर थारचं जनरलचं एक मैदान झालं आणि हे चौथं मैदान म्हणजे दोन दोन वर्षात जवळजवळ चौथं मैदान आमचं फाउंडेशन असेल किंवा पक्षी असेल पक्षाच्या वतीनं हे आज आपण भरवतो आहे आणि ह्याच्यापाठी माझा उद्देश एवढाच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे पहिल्यापासून आज मी जर बऱ्याच गोष्टीतनं तुमचं प्रवेश फी पुन्हा होणारा खर्च ह्या जर सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर तुम्ही म्हणजे जास्त तुम्हाला समजते या बेगड क्षेत्रात त्यावेळी होणारी प्रवेश फी आणि होणारा खर्च ह्याचा तळमेळ कुठं लागतो आणि किती लागतो आहे तुम्हाला माहिती आहे मग माझा ह्याच्या पाठी माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे जे खरोखर ज्या गायीला आपण देवता म्हणून तिची पूजा करतो जिला खरोखर तिची जागा देवघरामध्ये असते ती कुठंतरी आपण ह्या जर स्पर्धेचं माध्यम जर सोडलं तर स्पर्धा जर आपली परवानगी मिळालीच नसते स्पर्धेला मधल्या काळामध्ये तर ही पहिलं किंवा गाय आपल्याला दहा पंधरा वर्षांतरी चित्रात दाखवायला आली असते पुढच्या पिढीला ज्या पद्धतीने आपण आज गायनासूर दाखवतो चित्रामध्ये पण आज अशी गावं आमच्या जिल्ह्यात नाही आमच्या तालुक्यात पलूस खडेगाव तालुक्यामध्ये अशी मी शंभर गावं दाखवू शकतो आहे जिथं की जे गाव, गाव शंभर टक्के पानास्थळ आहे शंभर टक्के उसाचं क्षेत्र आहे गावातनं नदी गेलेली आहे पण त्या गावामध्ये एक नाही तर दोन बैलजुडे आहे ती फक्त सांभाळलेले म्हणजे एक शो म्हणून घरात सांभाळलेले आता बैलाची जी, जी कामं होती जुन्या काळामध्ये ती सगळी अवजार करायला लागली ट्रॅक्टर असतील अजून अनेक प्रकार आहेत गोष्टी आहेत ती सगळी कामं अवजार करायला त्यामुळे गायी बैल पा वापर म्हणजे सांभाळायचा शेतकऱ्यांचा कल कमी आला आणि ही बैलगाडी शर्यत ही एकच माध्यम आहे की पुन्हा बैल शेतकरी आपल्या दारात बैल सांभाळतील म्हणून जास्तीत जास्त शाह स्पर्धेंना चालना देणं हाच ह्याच्या पाठी माझा ह्याच्या पाठीमागचा उद्देश आहे ह्याच्या पाठीमागचा माझा उद्देश कुठलाही नाही आज कुठलीही इलेक्शन नाही कुठली निवडणूक नाही आहेत निवडणूक पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे मी पण मी काय बरी, हो त्या निवडणुकीला उभं राहणार नाही त्यामुळे कुठलाही माझा स्वार्थ नाही की त्या ह्या स्पर्धा घेऊन बाबा एखादी निवडणुकीला समोर जायचं किंवा चार पैसे मिळवायचे ते तुम्हाला पण माहिती आहे की ह्या स्पर्धेनं काय होणार आहे कारण प्रवेश पी आणि या पक्षाची रक्कम जर काढली आपण तर ती बरी बरीच मोठी तफावत आहे ह्या दोन्ही गोष्टीमध्ये त्यामुळं तुम्ही जो प्रश्न विचारला की माझा उद्देश एकच आहे की गोवन संवर्धन झालं पाहिजे ज्या पद्धतीनं आपण जसं माझं पोस्टर बाहेर निघाले जे मी माझ्या सोशल मीडियाला जे बॅनर बाहेर काढलेले आहे तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षी त्या पक्षीच्यामध्ये कुठलीही कमी झालेली नाही मला अनेक ठिकाणी ऐकायला मिळते की एक नंबर दोन नंबरला हे पक्षी जाहीर केलं पण देताना काहीतरी वेगळं दिलं माझ्या मैदानात असं काही होईल का नाही माझ्यापेक्षा तुम्ही आणि प्रेक्षक सांगू शकतील पण मागच्या वेळेस जे एक थार असताना आपण दोन थार दिले आमच्या फाउंडेशननं त्या पद्धतीनं आजी जी, जी बक्षीस जाहीर झाली त्यात कुठलीही एकही बक्षीस किंवा एक ही टू व्हीलर गाडी किंवा कुठलंही बक्षीस कमी होणार नाही पहिल्या क्रमांकाला आपण फॉर्च्युनर गाडी ठेवलेली आहेत टोयाटोची दोन नंबरला थार ठेवली आहे जी पहिल्यांदा मागच्या वर्षी एक नंबरला होती तीन चार आणि पाच क्रमांकाला अनुक्रमानं असं मोठा लहान लहान असे तीन ट्रॅक्टर ठेवलेत त्यानंतर बुलेट आहेत सातवा नंबर सातवा आठवा नववा दहावा एक टू व्हीलर आहेत या कुठल्या कुठल्या आहेत तुम्हाला मी त्यानंतर हे करून पाठवतो तुम्हाला त्यानंतर प्रत्येक गटात येणाऱ्या जोडीस एक एच एफ डीस गाडी आहे म्हणजे प्रत्येक गटात पहिला नंबर येणाऱ्या गट पास आणि क्वार्टर फायनलला एक ते दहा क्रमांकातल्या प्रत्येकी सगळ्यांना समान बक्षीस एकवीस हजारांनी गदा दिलेली आहे ती जो राऊंड तो पळेल त्यालाच ही बक्षीस मिळेल क्वार्टर फायनल क्वार्टर फायनलची पळेल त्यालाच बक्षीस मिळेल हे अशा पद्धतीने ही बक्षिसांची संख्या आहे महाराष्ट्रातलं तीन फेऱ्यातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल कारण एक फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेलं आहे प्रथम तो कोण आहे का नाही त्याला एवढं मोठं बक्षीस ठेवण्याचं माझ्या पाठीमागची प्रत्येक मी तुम्हाला कुठलाही प्रश्न मला विचारला तर माझ्या भावने पाठीमागं कुठलाही स्वार्थ नसणार आहे माझी भावना एवढीच आहे मी स्वतः स्वतः एकनाथ शिंदेसाहेबांच्यासमोर ही मांडली उदय सामंत साहेबांच्या समोर मांडली की या परवा ज्या परवा असं नाही ज्या क्रिकेट स्पर्धा होत आहेत वेळोवेळी आपण बघतो टी व्हीतनं की क्रिकेटला शेतक मारल्यानंतर कुठं ऑडी गाडी असते बी एम डब्ल्यू गाडी तिथे साईडला मांडलेली असते पण अशा पद्धतीने आपले फॉर्च्युनर आपल्या शेतकऱ्याला मिळू दे अशी मी एक इच्छा व्यक्त केली शिंदेसाहेबांच्यासमोर की, की क्रिकेटरला खेळभर हा पण खेळ आहे आणि तो पण खेळच आहे क्रिकेटरला जर ऑडी बी एम डब्ल्यू मिळत असली तर आमचा शेतकरी का असे फॉर्च्युनरमधनं फिरू नये फारमधनं फिरायला पाहिजे ही माझी इच्छा होती ती माझी मी माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून ती पूर्ण केली आहे म्हणजे येणाऱ्या काळामध्ये फॉर्च्युनरमधनं का शेतकरी फिरू नये आज ही फॉर्च्युनर गाडी कोण येणार आहे आज तुम्हाला पण माहीत नाही मला पण माहीत नाही सामान्य शेतकऱ्याच्या ही फॉर्च्युनर जाऊ शकते बरं आज आपण एकच ही पद्धत बघतोय दुसऱ्या पद्धतीसाठी सुद्धा फॉर्च्युनरच आहे श्वान स्पर्धेसाठी जरा माझ्या डोक्यात आहे की ट्रॅक्टरचं पहिलं बक्षीस ठेवायचं ते पण शेतकऱ्याच्या घरातच जाणार आहे म्हणजे शेतकऱ्याचं कुठल्याही कुठल्याही बाजूने विचार केला तरी शेतकरी आज आपला फायद्यात आला पाहिजे आणि आज तुम्ही मला वेगळं काय सांगायला नको की आपल्या ज्यावेळी स्पर्धा जाहीर झाल्या आपल्या त्यावेळीपासून ह्या पद्धतीमध्ये असाल किंवा जनरल असेल किंवा श्वानमध्ये असल बैलांचे असतील श्वाना कुत्र्याचे व्यवहार किती मोठ्या प्रमाणात चालू झाले हे तुम्हाला पण माहिती आहे परंतु व्यवहार चालू झाला बैलांचा म्हणल्यानंतर शेतकऱ्या दारातलाच बैल कोणतरी जास्त किमतीने घेऊन चाललाय पण घेऊन चाललाय मी त्याला परवडते म्हणून ती घेऊन चाललाय नाही ह्यातनं काय जरी झालं फिरून तरी शेतकऱ्याच फायदा होणार आहे त्यामुळे ह्या स्पर्धेपाठीमागचा उद्देश एवढाच की आहे की गोवंचं संवर्धन झालं पाहिजे आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे कारण शेतकऱ्याच्या घरामध्येच बैल जन्माला येतो किंवा बैल सांभाळला जातो शेतकऱ्याच्या जा घले घरामध्येच पैलवान तयार होतो आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये सैनिक भरती होतो अशा दोन तीन गोष्टीचे एक विषय आम्ही प्रामुख्यानं त्याला हात घालून आता मागच्याही तुम्ही दोन महिन्यापाठे मग बघितलं असेल साहेबांच्या ने नेतृत्वाखाली काश्मीरमध्ये एक बाराशे युवकांनी जाऊन तिचं रक्तदान केलं सैनिकांसाठी आज गोवंश संवर्धनाचा विषय शिवसेना पक्षानं हातात घेतलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कुस्ती क्षेत्रासाठी काम चालू आहे म्हणजे असे शेतकऱ्यांचे जिवाळ्याचे निगडीत जे विषय आहेत ते संपूर्ण पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त त्याला कशी चालना मिळेल या दृष्टीनं प्रयत्न करायचा राहिला कुठे शकते चार दिवसानंतर मी जाहीर करतो त्यात तुम्हाला माहिती बऱ्याच प्रोसेस आहे त्याला परवानगी असेल शेतकऱ्यांची संमती असेल आता थीम पेऱ्याच्या जा मैदानाला जागा कमी लागते पण जे जनरलचं मैदान आहे त्याला दोनशे तीनशे एकर जरी क्षेत्र का असलं तरी ते कमी पडते त्यामुळे ह्या दोन्हीच्यासाठी जे अनुकूल असं मैदान मिळेल आणि त्या मैदानावर प्रेक्षकांबरोबर आपल्या नंदीला सुद्धा त्रास झाला नाही पाहिजे त्या अशा पद्धतीचं मैदान आम्ही ओळखतो ते उद्या दिवशी मी जाहीर करेन माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रेक्षकांवरती कंट्रोल कशा पद्धतीने असणार सर्वात मेन मुद्दा म्हणजे अन्याय होऊ नये त्याचा प्रयत्न कसा संपूर्ण कमिटी घेणार कमिटी तुम्ही मागच्या माझ्या भावनेच्या मैदानामध्ये बघितलं असेल तर अन्याय तर होणार नाही शंभर टक्के तुम्हाला पण माहिती आहे की कुठल्याही बैलावर अन्याय होणार नाही पण प्रेक्षकांनी वर कंट्रोल आमच्या फाउंडेशनचं राहणारच आहे पण प्रेक्षकांनी पण समजून घेतलं पाहिजे मैदान एक आज आपल्या क्षेत्रामध्ये इतिहास घडवायला लागले आणि ह्या मैदानाला गालबोट लावायचा किंवा नाही लावायचा कारण जेवढी माझी जबाबदारी आहे तेवढी प्रेक्षकांची पण जबाबदारी आहे तुम्ही आयोजक म्हणून मला जर विचारलं तर मी काय सगळी जबाबदारी घेणार नाही पन्नास टक्के जबाबदारी ही प्रेक्षकांची पण आहे की शिस्तबद्ध मैदान पार पडलं पाहिजे त्यासाठी मी आता एक स्क्रीन स्क्रीन लावलेली होती तिथे दोन स्क्रीन लावतोय का तर त्यातनं प्रेक्षकांना ती व्यवस्थित निकाल दिसावेत म्हणून दोन स्क्रीन लावून लाईव्ह करायचा माझा प्रयत्न आहे आणि एवढ्या ठिकाणी लाईव्ह होणार का नाही मला माहीत आहे पण जास्त बऱ्यापैकी वयस्कर असतील जे शेतकरी आपले बांधव आहेत त्यांना घरात बसूनसुद्धा या स्पर्धा बघता आल्या पाहिजेत त्यामुळं मग त्या दोन वेबसाईट म्हणजे दोन साईड तयार करून एका साईडला तीन फेऱ्याचं एका साईडला जनरलचं आणि परत आणि श्वान श्वानच प्रेक्षक वेगळं आहेत अशा आहेत त्या काही नियोजन करायचं चालले ते अशा पद्धतीने नियोजन करणार आहे दादा रोज तुम्ही मैदान झालं त्या एक वर्ष पडला पण सर्वांची इच्छा होती की चंद्रनाथ पाटकन दादा आणि अजून एकदा मैदान कुकारावं आणि ते सांगितलं की फोर्चं मैदान माझ्या वेळी चालले ती फोरचिनचं मैदान पुकारात गेलं तेच मैदान कुठलं मैदान पुकारलं नाही मी तुम्ही बघत असताना तीन फेऱ्याचं मैदान म्हणून बघताय मी बघताना तीन फेऱ्याचं मैदान असले किंवा मा जनरल मैदान असते मी ही दोन्ही मैदान माझा उद्देश सांगितलं तुम्हाला गोवन संवर्धन झालं पाहिजे मी ह्या माध्यमात असते किंवा त्या माध्यमात असते आता मी सुरुवातीला सांगितले की दोन वर्षात चार मैदान घेणारा मला वाटतं दुसरा अख्या भारत देशामध्ये कोण माणूस नसेल की एवढ्या मोठ्या प्रमाणात चार मैदानं दोन वर्षात घेतलेली म्हणजे ॲव्हरेजने सहा महिन्याला एक मैदान घेतले मी अशा पद्धतीचे मैदान ह्याच्यापूर्वी कधी झाले असेल मला वाटत नाही पण तो आता तीन फेऱ्याचा नंबर दोन वर्षानंतर आला मधल्या ह्याच्यात दोन मैदाना जनरलची झाली ही पण तुम्हाला माहीत असेल त्यालाही बक्षीस असे ठेवून माझा उद्देश जो आहे तो साध्य करण्याचा जा मी जास्तीत जास्त जा प्रयत्न करतोय गोवन संवर्धन झालं पाहिजे खरखर मला असं वाटतंय की बऱ्यापैकी आपल्या स्पर्धा झाल्यापासून भावनेचं मैदान झाल्यापासून बऱ्यापैकी लोकांनी मी बाहेरचं जास्त सांगत नाही पण माझ्या गावामध्ये जिथे एक बैलगाडी होती तिथे दहा बारा बैलगाड्या झाल्या स्पर्धेतल्या असं सुद्धा बऱ्यापैकी लोकांनी त्या क्षेत्राकडं म्हणजे शे शर्यत क्षेत्राचं म्हणणार नाही मी पण बैल सांभाळले असेल किंवा गाय सांभाळायची जी जास्तीत जास्त ओढा तयार झालेला आहे टीकाकडे बसते पुढची पुरचुगीत संकल्पना नाही ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जेवाळ्याच्या निगडीत आहेत त्या गोष्टी हिथून पुढं पुढच्या काळामध्ये अजून एक प्रकार आहे तिथं मी जाहीर बोलपणे बोलत नाही पण त्या स्पर्धास्मध होणार आहेत कारण त्याच्यावर जरा बऱ्यापैकी अजून त्या परवानगीच्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी झाल्यानंतर मग ते मी जाहीर करणार आहे पण शेवटी श्वान जरी असलं तरी श्वान सुद्धा शेतकऱ्याच्या घरामध्येच आहे श्वान कुठनं तुमचा मुंबईत किंवा पुण्यातने येणार नाही कुठल्या तरी उद्योगपतीच्या घरात ही शेतकऱ्या म्हणजे शेतकऱ्यांच्या जिवाळ्याची ना आवडीचे जे विषय आहेत ते जास्तीत जास्त आम्ही करण्याचा जा प्रयत्न करतो आहे दादा आता बक्षाचं स्वरूप पाहता महाराष्ट्रात नव्हे तर इतर राज्यातून सुद्धा लांबून नंदी येणार तर त्यांची आदल्या दिवशी राहण्याची वेगळी सोय होणार पाहिजे तिथं त्यांची राहायची जेवणाची ज्या ज्या गोष्टी त्यांना हव्या आहेत ते फक्त राहायची जेवणाची नाही त्यांना ते बाबा त्यांच्या नंदीला ज्या गोष्टी काय लागत असतील हा चारा असेल किंवा काय असेल त्यांनी इथं आल्यानंतर त्यांनी काय कुठंतर हुरकत फिरलं पाहिजे असं काय करणार नाही मी त्यांना ज्या ज्या गोष्टीची गरज आहे त्या त्या गोष्टी सगळ्या आम्ही देणार त्यात कुठलीही गोष्ट कमी नसणार आहे राहायची व्यवस्था अगदी चांगली असणार जेवणाची व्यवस्था अगदी दोन चार दिवस दो जरी आधी आधी तरी त्यांच्या अगदी उत्तम प्रतीची व्यवस्था करणार बाबा मैदानी हे संपूर्ण मिळते अखिल भारतीय बैलगाडा संघटना यांचे नियम वाटून सर्व सर्व मैदान म्हणजे सगळं मैदान तुमची संघटना जी आहे संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांशी माझं बोलणं झालेलं आहे मी त्यांना बोलवलंही होतं आणि हे मैदान जाहीर करायच्या आधी माझ्यावर सगळं माझं सगळ्यांच्यावर बोलणं झालं होतं अशा अशा पद्धतीचं मैदान करणार आहे ना आपण ही, ही बक्षीस होती असं सगळ्यांनी संमती दाखवली कोण कोण चालू झाले संघटनेतलं माझ्या माझ्यावरच आता रात्रीच मला वाटते आनंदराव आपण फोन आता परवा दोघा तेगांचे फोन असते सगळ्यांचे फोन झाले आहेत आणि सगळ्यांनी संमती दिलेली आहे त्या नियमाप्रमाणेच होणार जे बऱ्यापैकी बऱ्यापैकी नाही शंभर टक्के त्यांच्या नियमाप्रमाणे हे मैदान पार पडेल दादा आता कुठं संघटनेच्या नियमानुसार जर बघायला गेलं तर प्रथम क्रमांकाचे एक टक्के आपली प्रवेश फी घेतली जाते त्यानुसार प्रवेश फी जास्त होऊ शकते पण कुठं तुम्ही शेतकऱ्यांचा विचार करून प्रवेश फी मात्र अकरा हजार रुपये ठेवले ते काय सांगा नाही तुम्ही फक्त एका बक्षीचा विचार करताय की आज खालच्या बक्षींची संख्या जर बघितली तर जी गटात येणाऱ्या गाडींचा विचार केला किंवा हे दहा बक्षीचं क्वार्टर फायनल तर ह्याचा कुठंच ताळ मिळ लागत नाही त्या सर्व ह्याच्यापर्यंत एक टक्क्यातला पॉईंट वन टक्के प्रवेश फी घेतलेली आहे पण ह्याचा फायदा परत मी सांगतोय तुम्हाला की परत हा शेतकऱ्यालाच फायदा आहे बरोबर हे प्रवेश फी कमी ठेवणं हे शेतकऱ्या शेवटी शेतकऱ्याला ह्याचा फायदा होणार आहे म्हणून इथनं पुढं माझं एवढंच म्हणणं आहे की इथनं पुढं ही पद्धत प्रथा पडली पाहिजे आज ते आज तुम्ही एक टक्का आहे तर आज पुन्हा आज येऊन कमी झाली पाहिजे तुमच्या स्पर्धेची आणि अशा पद्धतीने काही गोष्टी आपण अशा करण्याचा प्रयत्न करतो की त्याची प्रथा पडली पाहिजे प्रथा तयार ता झाली पाहिजे की जास्तीत जास्त करून त्याचा जा शेतकऱ्यांना फायदा होईल बैल मालकांना फायदा होईल दादा सर्व पक्षी सर एकत्रित केलं तर मी पक्ष्याची रक्कम फायदा रक्कम नाही सांगणार मी तुमचं तुम्ही ते कॅलिब्रेशन करा कारण पण आम्हाला थोडं बंधन आहेत कारण किती बक्षीस होणार आता खाली किती बक्षीस होणार ते आपल्याला माहीत नाही गट किती तयार होणार ते मला माहीत नाही पण मी मला आपल्या इकडंच असं नाही पण ह्याला जनरल पद्धतीला श्वान असलं ना अजून अजून एक जी प्रकार मी घेणार आहे त्या प्रकाराला मिळून असे जवळजवळ दीडशे टू व्हीलर लागतात याच्यापटीने दीडशे टू व्हीलर लागतात तुम्हाला परवा दिवशी आम्ही तिघं वजन बसलो होतो इथं ज्या दिवशी नऊ तारखेला परवाचे आपलं गोष्टवर बाहेर पडलं का तर म्हणजे नऊ तारखेला पोस्टर बाहेर पडलं पाहिजे का पुढच्या नोव्हेंबरला नऊ तारखेला मैदान आहे म्हणल्यानंतर आणि सकाळी आम्ही दहा वाजता इथं बसलो होतो की आज आपण काय पण करून पोस्टर बाहेर आपलं बक्ष्यांचं बाहेर काढायचं ह्या दोन तीन आमचे सहकारी मित्र आहेत हे गटाचा त्यावेळेस काहीच विषय नव्हता आणि अशा जनरलला शॉनला आणि ते दिसत अजून एका पद्धतीला टू व्हीलर हा विषयच नव्हता म्हणजे टू व्हीलरची खालच्या याच्या याच्या डिटेल्स ह्या गाडीचा विषयच काय नव्हता पण ह्यांनी असं एक सुचवलं की गटात जर का आता ही जी वरची बक्षीस आहेत दहा बक्षीस आता ज्या तुमच्या सहभागात ज्या गाड्या असतील की बघ शंभर दोनशे गाड्या चांगल्या असेल की बाबा ते त्यांच्यातले कोणतरी बक्षीस घेऊन जाणार मग मी म्हटलं तुमचं ती पेळगावला कशी गावला पेळगावला जे मैदान झालं बाराशे काहीतरी गाड्यांनी घेऊन झाले मग शंभर दोनशे जरी मालकं जर असली की जी त्यांची बैल चांगली पळते मग ती बाक्षी बाकीचे आठशे हजार हजारांचं काय चालतंय पण काय नाही म्हणजे तिचं एक नाद म्हणून ती जोपासत म्हणजे मग तिथं जिथं जायचं मग नशिबाची परीक्षा घ्यायची आणि माघार यायचं असं त्यांच्या बोलण्यात आलं मग परत आम्ही दोघं आमच्या संक फाउंडेशनमध्ये दोघं होती की मग त्यांना पण काहीतरी मिळालं पाहिजे म्हणून अगदी एक तीन ते चार मिनटात निर्णय घेतला की आपण असं अशा पद्धतीने टू व्हीलर देऊ म्हणतो टू व्हीलरची संख्या काढली आम्ही आपल्याचं का ह्याची नाही पद्धतीने जनरलमध्ये किती लागतील परत शुवानमध्ये किती लागते ते एकशे पन्नास टू व्हीलर लागले आम्हाला एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार किती तुम्ही जात रक्कम ती काढा त्या आम्ही एका पाचच मिनटात निर्णय घेतला की एकशे पन्नास गुन्हेले बहात्तर हजार केल्या आम्ही आणि पाचव्या मिनटात गाड्या ठरवल्या पण तर ह्याचा फायदा आम्हाला म्हणजे दोन तीन नंबरच्या फळी ते जे बैल मालक आहेत त्यांना होणार आहे कारण तोच आज इथं आल्यानंतर मोरिका नाताना माघारी गेला तर पुढच्या एखाद्या मोठ्या मैदानाला जायची त्याची इच्छा होणार नाही त्यामुळे आम्ही लगेच चार पाच मिनटाचा निर्णय घेऊन तो कागदावर आणून ने तो आम्ही बाहेर पण टाकला म्हणजे गट पास करणाऱ्या जी बैल जोडी आहे तिला एक टू व्हीलर मिळणार आहे म्हणजे मी साधारणतः एक बहात्तर हजार म्हटलं रक्कम प्रायमरी रक्कम सांगितले म्हणजे प्रत्येक जो बैलगाडी मालक आहे त्याला छत्तीस छत्तीस हजार रुपये गट पास केल्यानंतर दोघांनी आपलं मग तिथे चार चार मालक होणार हा चार मालक त्यांनी समंजसपणानं समजून घ्यायचं आणि तिथंच त्यांच्या त्यांनी लगेच बक्षीस काय असेल ते त्यांच्या त्यांनी ठरवून आपलं कुणी घ्यायचं बक्षीस काय रक्कम करेल त्यांच्या त्यांच्या स्तरावरती गोष्टी हो झाल्या पाहिजेत कारण सामना झाल्यानंतर असं होणार नाही की तिथे दोघांना दोन टू व्हीलर दिल्या जातील एका गटाला एकच टू व्हीलर असणार आणि ते तो विषय संपवायचा स्तरावरती संपवायचा विषय तसलं काय होणार नाही मागच्या वेळी झालं तसं कारण ह्यावेळी फॉर्च्युनर आहे मागच्या होतो म्हणून आम्ही एक आपल्या ह्या गोष्टीला कुठेतरी गालबोट लागायला नको म्हणून ते सगळ्यांनी निर्णय घेतला पण ह्यावेळी काही तसं होणार नाही दोन फॉर्च्युनर आहेत त्या प्रत्येकाचा गैरसमज होतोय की आपल्याला तीन फेऱ्यालाच दोन फॉर्च्युनर आहेत पण जनरलला एक आहे आणि हिकडे एक आहे त्यामुळं ते सुद्धा समंजसपणानं लगेच तोडगा काढून लगेच नाव मला त्या दुसऱ्या दुसऱ्या दिवशी नाव दिलं पाहिजे आणि ही सगळी बक्षीसं तिथं मैदानात कुणालाही बक्षीस दिलं जाणार नाही फक्त नाव तिथे जाहीर होईल बक्षिसांचं त्यानंतर तुम्हाला बाकीच्या गोष्टी माहिती आहेत की तीन चार कारण एवढ्या टू व्हीलर तिथे येत असताना कुठली कुणाला जाते हे आयोजकांना पण आमच्या लवकर लक्ष देणार नाही त्यामुळे थोड्या एक दोन दिवस वेळ जाणार आणि त्यानंतर मग या बक्षिसांचं वाटप होणार आता जे हे मैदान जे होणार आहे ते ओपनचं मैदान असणार का तीन फेऱ्याचं मैदान असणार ओपन ओपनचं तीन फेऱ्याचं मैदान कोकणचं तीन फेऱ्याचं मैदान पार्किंगची तुम्हाला मी ज्यावेळेस मैदान जाहीर होईल त्यावेळेस तिथे जाऊन तुम्हीच पाणी कर करून या कुठं कशा पद्धतीने कुठं जनरलच्या स्पर्धा होणार आहेत कुठं काय म्हणजे ह्या गोष्टी बऱ्याच गोष्टी आहेत पार्किंग कुठं होणार श्वान कुठं होणार जनरलच्या स्पर्धेला बराच मोठा राऊंड असतो त्याचा सात किलोमीटरचा राऊंड आहे त्यांचा या मैदानावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून कोण असणार आहे प्रमुख उपस्थिती आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब साहेब mm -hmm. उद्योगमंत्री उदयजी सावंत साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदेसाहेब साहेब तिकांची प्रमुख उपस्थिती असेल आणि जिल्ह्यातील आमदार खासदार शिवसेना पक्षाची पदाधिकारी आणि आसपासचे जिल्ह्यातील शिवसेनेचे पक्षाचे कारण हे शिवसेना पक्षाचं अधिवेशन आपण बरोवतोय त्यामुळं बाहेरचं कोणी नसणार आहे आणि विशेष म्हणजे मित्रांनो दादानी प्रेक्षकांसाठी गॅलरी सुद्धा करण्यात येणार आहे असं दादा मग म्हणाले गॅलरी साधारणतः आपल्या मैदानापासून मला वाटते सुरुवात झाली गॅलरी मैदानामध्ये गॅलरी ही असणारच जेवढा पट्टा आपला जेवढा आहे दोन्ही साईडचा एवढी इकडे एक हजार अकराशे फूट आणि त्या बाजूने एक हजार अकराशे फूट गाडी असणार आणि दोन साईडला दोन स्क्रीन असणार खालनं निकाला लापणी एक होती आणि खालनं जिथनं गाड्या सुटणार आहेत तिथे एक स्क्रीन लावणार म्हणजे बघणाऱ्याला सोयीच व्हावं वरच्या लोकांना पण कळावं की खालची गाडी बैल पुढं आहे पाठीमाग आहे ही सगळं लाईव्ह तिथे दाखवलं जाणार खालनं सुटताना पण दोन्ही स्क्रीन दाखवणार आणि निकाल पण दोन्ही स्क्रीनला दाखवणार त्यामुळे बघणाऱ्यांना कुठलीही अडचण होणार नाही आणि त्या गॅडरीवर बसून किंवा उभं राहून कुठनंही बघितलं आणि स्क्रीनची साईजसुद्धा ह्यावेळेस वाढवलेली आहे मी मला वाटते मागच्या वीस सोळा बाय काहीतरी चाळीस बाय सोळा होती हे पन्नास बाय वीसची स्क्रीन अशा चार स्क्रीन मैदानात लागणार म्हणजे आपल्या पद्धतीला दोन लागणार स्क्रीन आणि जनरल पद्धतीला दोन स्क्रीन लागणार असं चार स्क्रीन टोटल त्या मैदानामध्ये असणार धन्यवाद धन्यवाद नोंदणी नोंदणी ऑनलाईन आपण पंचवीस तारखेपासून सहा तारखे पण करतोय ऑनलाईन आणि सात तारखेला दुपारी ह्याच जागेवर ह्याच ठिकाणी लाईव्ह मध्ये लॉट्स काढणार आहे सात तारखेला दुपारी आणि सहा तारखेला संध्याकाळी नोंदणी बंद होणार अशा पद्धतीनं नोंदणीची प्रक्रिया असेल म्हणजे मैदान नऊ तारखेला दोन दिवस आधीच लॉट्स काढले हा दोन दिवस आधी तीन दिवस आधी नोंदणी बंद होईल <laughs> सहा तारखेला संध्याकाळी सात तारखेला दुपारी बारा वाजता ह्याच ठिकाणावर लाईव्ह मध्ये लडस काढले जातील आणि आठ नंतर नऊ ला त्या टायमिंग मध्ये तुम्ही हजर व्हाल सकाळी सात वाजता नारा पुढे सात वाजता सकाळी पहिला गट घट पळ नऊ तारखेला मैदान घेतले फॉर्च्युनर बक्षीस ठेवलेला आहे आणि सर्वसामान्यांचा विचार करून आता म्हणजे रेग्युलर मैदानं होते तीच आता बऱ्यापैकी बैल आगळं वेगळं मैदान झालेलं आहे आणि प्रवेश पिसा जो विषय जी डोक्यात होता फॉर्च्युनर मैदान पडणार पडणार असं बरी चर्चा होती जो बक्षीसा म्हणजे प्रवेश पिसा विषय होता तो संपवलेला एक आहे अकरा हजार म्हणजे जेमती अशी प्रवेश पी ठेवलेली आहे त्यामुळं सर्व बैलगाडी मालकांनी ह्या मैदानाला येऊन ऑनलाईन नोंद करून सहकार्य करायचं आहे आणि समध्यात मोठा विषय म्हणजे गटाला म्हणजे नाही का गटाला काहीतरी असणं ही महत्वाची गोष्ट होती गटाला एक टू व्हीलर चांगली ठेवलेली आहे आपल्याला ही चुपची गाडी मोबाईल गाडी मालकांचा विचार करून पूर्णपणे मैदान आहे त्यामुळे तुम्ही सर्वांनी सहकार्य बरेच वर्ष अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा तीन फेऱ्यातलं एवढं मोठं बक्षिसांचं मैदान तुम्ही पाहिले नाही नाही ह्या म्हणजे पहिले मी दोन वर्षापूर्वी दादांचं झालं तीन फेऱ्याचं तिथे उडत झालं आणि पब्लिक बी त्याच मैदानाला आलं त्यानंतर थारची मैदान टाकायचा प्रयत्न झाला इकडे तिकडं पण तेवढं पब्लिक कुठं आलं नाही त्यामुळे पब्लिकचा पूर्णपणे आपलं प्रेक्षकाचा अडचणी येऊन ह्याचा पूर्णपणे विचार केला जाणार आहे मैदानाला अन्य होणार नाही बैलगाडी मालकांच्या बैलगाडी मालकांना नोंदणी संदर्भात काय आवडतात काय आले काल परवा दिवशी आपले जसं पॅबलेट बाहेर निघाला तेव्हापासून फोन यायला लागले ते पंचवीस तारखेपासून आपण दहा दिवसाचा अवधी दिलेला आहे आणि मैदानाचं मो मोठं नियोजन असल्यामुळं जर नाही मला प्रत्येक मैदानाला काय असतं आदले दिवशी आपण लॉट काढतो पण हे लॉट सात तारखेला बारा वाजता लॉट काढणार आहे आणि सहा तारखेला ऑनलाईन आपली संपवून एक दहा अकरा दिवसाचा वेळ दिलेला आहे बैलगाडी मालकांसाठी दादा सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे म्हणजे जे लोक येणार भरपूर लोक येणार जे व्यवसाय लोक आहेत हॉटेलवाले त्यांचा निर्णय कसा घेतलेला साठी म्हणजे पूर्णपणे तीनशे चार चारशे एकराचा असा म्हणजे मोठा पट्टा असणार आहे त्यात प्रत्येकाला जागा जिथले तिथं नियोजन करून दिलेला असणार आहे कुणाचा कोणाला त्रास होणार ना? नाही म्हणजे कोण पण येऊन कसं कुठे कुठं कसं पहिलं कुठं कुठं पुसते काय तेल असता येईल खावलेली एका साईडलाच असणार आहे त्यांचं प्रत्येकाला आपापल्या पद्धतीने जागा दिलेली धन्यवाद धन्यवाद